Karjat तालुक्यातील रेल्वे पट्ट्यात जमीन ओलिताखाली आणून परिसर हिरवागार करण्यासाठी पाटबंधारे विभागाने पाली भूतीवली लघु पाटबंधारे प्रकल्प साकारला आहे. या धरणाच्या जलाशयात गेल्या वीस वर्षांपासून पाणी साठून राहिले आहे. मात्र ते पाणी शेतीसाठी सोडले जात नाही. त्यामुळे पाली भूतीवली धरणाचे पाणी शेतीसाठी मिळालेच पाहिजे यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. धरणाचे पाणी उजव्या आणि डाव्या कालव्यातून ज्या पाच ग्रामपंचायती हद्दीमधील शेतजमिनी ओलिताखाली आणण्यासाठी जाणार आहे त्या असल, माणगावतर्फे वरेडी, उमरोली, चिंचवली, उकरुळ या सर्व ग्रामपंचायतमधून पुन्हा एकदा ठराव घेऊन धरणाचे पाणी शेतीसाठी देण्यात यावे यासाठी कायदेशीर लढाई लढण्याची तयारी सुरू केली आहे.
पाली भूतीवली धरणाचं काम आता सध्या चालू आहे, ते शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे. परंतु आमच्या शेतामधून ते मागील वीस वर्ष कालव्यांची कामे केलेली आहेत, त्याचा मोबदला आजपर्यंत शेतकऱ्यांना आजपर्यंत एक एकही रुपया भेटलेला नाही. तसेच आजपर्यंत कालव्यांची कामे सुरू झालेली नाहीत, कालव्यामधून शेतीला पाणी भेटत नाही. आमच्या बापदाद्यांनी जागा विकल्या, भात शेतीला पाणी भेटत नाही. मग आता आम्ही राहिलेल्या जागा पण विकायच्या का, हा एक प्रश्न आता आमच्या येथील तरुणांना सतावत आहे. तसेच जेवढे इथे प्रकल्पग्रस्त तरुण आहेत त्यांना एकही एकाही तरुणाला इथे कुठे कामाची जबाबदारी किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा शासकीय नोकरी सामावून घेतलेली नाही, याची ते शासनाने दखल घेण्यात यावी.
दरम्यान धरणाचे पाणी शेतीसाठी सोडण्यासाठी कालव्यांची कामे अर्धवट असल्याने शेतीसाठी पाणी देण्यात अडथळे येत आहेत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.